हरसे नहीं, नैनन नहीं स्नेहा, तुलसी तहाँ न जाइए कंचन बरसे. भोले बाबांनी समजावून सांगितलं, पण सती लागली माग. सतीनं सती लागली माग. भोले बाबांनी सांगितलं जा, दोन तीन गण दिलेले आणि दोन तीन गणांना घेऊन सती दक्षाचा मोठा यज्ञ आयोजित केलेला आहे. भव्य दिव्य यज्ञाचं नियोजन. सती जेव्हा आलेली आहे, बाकीच्या बहिणी भेटलेल्या आहे. सती आली का? बिना निमंत्रणाची आली वाटत. जाऊ दे, आली तर आली. काय ग, तुझ्या नवऱ्याने घरदार बांधलं का नाही? का तिथंच राहतो? कुठं? स्मशानामध्ये. एक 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 बहीण येऊ लागली, टोमणं मारून जाऊ लागली. पण जेव्हा सादर भली मिली एक माता, जेव्हा दक्ष प्रसूती मैयाला भेटलेली आहे, सादर भली मिली एक माता, भगिन मिली बहुत मुसकाता. आईला त्या ठिकाणी भेटली. जेव्हा यज्ञाकडे आलेली आहे, यज्ञाचा धूर पाहिला. सती यज्ञाकडे मध्ये फिरलेली आहे आणि पाहिलं यज्ञामध्ये आपल्या स्वामीचा भाग नाही, भोले बाबाचा भाग नाही. असा पारा चढला सतीचा आणि दक्षाच्या समोर गेले, अशी बोलू लागली, विजे सारखी कडाडली सती दक्षावर. हे दक्षा, तुला सांगितलं होतं माझा अपमान करायचा नाही. माझ्या भोले बाबाचा अपमान केला. मी पतिव्रत आहे, माझा अपमान सहन करू शकते, पण माझ्या स्वामीचा भोले बाबाचा अपमान सहन होणार नाही मला. या यज्ञामध्ये भोले बाबांचा भाग नाहीये. आता जर कैलासावर मी गेले, भोले बाबा मला दक्ष कन्या म्हणून आवाज देतील, दाक्षायणी म्हणून आवाज देतील. शिवनिंदक असलेला तू दक्ष आणि तुझ्यापासून निर्माण झालेला हा देह मला ठेवायचा नाही. आणि योगाग्नीच्या द्वारे सतीने आणि अग्नी प्रज्वलित केलेला आहे. अग्नी प्रज्वलित केल्याबरोबर सतीनं देहत्याग केलेला आहे. आणि भूत घाबरले आणि भूत कैलासाकडे निघाले. भोले बाबाला निरोप देण्याकरता भूत निघाले. कैलासावर भूत गेले. भोले बाबाला सूचना देण्यात आली. भोले बाबांनी वीरभद्राला प्रगट केलं. बोलिये वीरभद्र भगवान की. वीरभद्र प्रगट झालेले. भोले बाबांचा क्रोध अवतार वीरभद्र प्रगट झालेले. वीरभद्राचं आगमन झालेलं आहे यज्ञामध्ये. भोले बाबांचा क्रोध अवतार, डोळे लालबुंद झालेले वीरभद्राचे. वीरभद्राचं आगमन झाले. वीरभद्राचं आगमन झालेले यज्ञामध्ये. भोले बाबांचे गण जय जयकार करत आलेले. हर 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 हर. भोले बाबांचे गण वीरभद्रासमोर आलेले. वीरभद्राने यज्ञ विध्वंस करायला सुरुवात केलेली आहे. भूत प्रेत सगळे घाबरलेले. यज्ञ विध्वंस करायला सुरुवात केलेली आहे. यज्ञ विझवण्यात आलेला आहे. यज्ञ स्वाहा करण्यात आलेला आहे. आणि जे जे यज्ञात बसलेले होते, कोणाचे डोळे काढले, कोणाचे दात पाडले, सगळ्यांना समाप्त करायला सुरुवात केलेली वीरभद्राने. जेव्हा दक्षाकडे पाहिलं वीरभद्राने, हे दक्षा, आमच्या भोले बाबाला नाव ठेवतो, माहिती का आमच्या भोले बाबाचा किती मोठा अधिकार आहे? एका जनार्दने शिव निवारी कलिकाळाचे भेव, एवढी पावर आमच्या भोले बाबांमध्ये. दक्षा भोले बाबाचा अपमान केलेला आहे. दक्षा, आज तुला जिवंत ठेवणार नाही. क्रोध अवतार असलेल्या वीरभद्राने आणि दक्षाचा शिरोच्छेद केलेला आहे. हर हर महादेव. बस बस. वीरभद्र भगवंताचा शिरच्छेद केला. हर महादेव. जेव्हा शिरच्छेद करण्यात आला, सगळे देवी देवता चिंतातूर. आता वीरभद्राने तर दक्षाचा शिरच्छेद केलेला आहे, मुंडक यज्ञामध्ये जाळून भस्म केलेले, स्वाहा केलेले. आता काय करावं? यज्ञ पूर्ण करावं लागणार आहे. पण आता भोले बाबाचा अपमान जे यज्ञामध्ये झालेला आहे तो यज्ञ कोणाचाही असो पूर्ण होऊ शकत नाही. ज्या यज्ञामध्ये भोले बाबाला जागा नाही, स्थान नाही, ज्या यज्ञामध्ये भोले बाबाचा अपमान होतो तो यज्ञ कोणाचाच पूर्ण होत नाही. आता यज्ञ पूर्ण करावा लागेल आणि भोले बाबाला प्रसन्न करून घ्यावं लागेल. सगळे गेले कैलासामध्ये आणि कैलासामध्ये जाऊन भोले बाबाला त्या ठिकाणी शरण गेले. देवी देवता गेले, ब्राह्मण वृंद गेले, सगळे साधू संत गेले आणि कैलासावर जाऊन त्या ठिकाणी भोले बाबांची सुंदर स्तुती करू लागले. आपण चला भोले बाबांचं 2 मिनिटं नामस्मरण करू. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. आवाज वाढवा. टाळी वाजवा, टाळी.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओ नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय म्हणा.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
थोडा आवाज द्या बरं. आवाज वाढवा थोडा आवाज. टाळी वाजवा. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय,
हर हर महादेव.
हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर महादेव. वा भूतप्रेत वा. वा रे वा भूतप्रेत वा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सगळे उभे राहा. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले.
शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले.
शिवाय.
भगवान की जय. हर हर
महादेव. हॅलो.
लयच भारी झालेली आहे. क्या बात आहे मुलांनी सुंदर पात्र या ठिकाणी या मुलांनी केले. विनायक भवननी सुंदर झाकी बनवली, त्यांना या ठिकाणी धन्यवाद. आरतीसाठी जोड्या जोड्या पुढे या.